कसं दारी धरत्यात म्हणून डावलं होय.
शंभर टक्के चार्जिंग केली जर तुझी चार्जिंग तीस टक्के असती तर तू व्हिडिओच काढू शकली नसती.
हो लय. काय म्हणती बडा बडा काय जणू?
मी तुझी चार्जिंग मी तुझी चार्जिंग शंभर टक्के केली म्हणून तू आज व्हिडिओ काढू शकते.
तोंडच दिसा नाही तुझा ज्ञानेश्वरी. हो ना मग काय?
तू भलती त्यात ब- तूच बसली रास्ता खुपसून.
वीस वीस टक्के चार्जिंग ठेवली आणि मलाच बॉम्ब आणतो या.
हा बोंबलत असन. ती दरवाजा लावून किती कडचा पळ.
तिथं येऊन मलाच वराटत या.
किड लागली या.
चहा प्यायसाठी नुसतं कसं उगं चाललंय बाई.
कसं पाणी कसं काय पाणी काढतं काय माहिती
अगं ज्ञानू तू बारीक आहे का चहा प्यायला?
मला दे की चहा.
तर हो इकडून एक आलंय या.
का छान चपाती पोट तरी भरत.
स्वयंपाक चालू आहे आमचा. आणि चहा प्यायचा होता तर हो ह्यांचीच मिठी निसती. मी तर लांबच राहिली चहा प्यायची.
इथलं
मग काय?
मम्मी पण इथनं शाप झाले असं इथनं पाणी असं वाटलं बाहेर
औ. नाही झालं बाबा कट केलाय त्याला आणि करायचं आहे. चाललंय आपलं कसलं तरी. काहीतरी करायचं काम नाही म्हणून काम म्हणतात ना कामाला काम नाही रिकाम्याला दम नाही असं होतंय आमचं तर.
शेंगात मेंगात काय कामाडीला काम नाही रिकामीला दम नाही.
भाजी केली का भाजी केली का
मोकळ्यात काहीतरी बसायचं करीत हा? केली जा ही करून ये आधी जा. आणि मग जेवाय मिठी चालली शाळा भरली ना कालच्या धरणं. ती कुणाला काय करू कुणाला काय करू असं चाललंय नुसतं.
हा
हा चिवडीची सुद्धा भरली तो का उघडे.
इकडे या. ते आले कपडे काढून पोहायसाठी विहिरीत. काका चल मला पोहायला आणि चल मला पोहायला आणि पोहाय शिकव. साडी कमरेला बांधायची मग हातात धरायची मग.
आणि संध्या पाणी काढतोय तर संध्याला ते बुनबुन करतोय का तर पोरं पवाय.
आणि भाऊजींनी सकाळ सकाळ मोटर चालू केली सात वाजता कोथमीर आणि भाजी भिजवायची. त्यांची मिठी चालली मोठा बंद करून.
त्याला वाटतंय पाणी खाली जाईन पोरं
मोटर चालू आहे आठ वाजल्यापासून बघतोय
पाणी खाली नाही जायचं पण ती
पवाय.
मोटर चालू केली या.
करंट आहे
आठ वाजल्या सात वाजल्यापासून वाट बघतोय आता आठ अकरा झाल्या
अजय अजून पावसाळा तीन महिने येतो
मिठी मिठी चालली नुसती.
दे
मोटर ना चालू केली या म्हणून
येत आहे का तुला पोहायला?
आणि असं चहा पेत जा सगळी जण चांगला चांगला मस्त मस्त.
तुला पोहायला येत आहे का मला सांग.
हा
येत?
मोटर चालू केली.
येतो मला मी उडी टाकणार आहे आज.
उडी टाकणार नाही आणि पहिलीला गेली बरं का ती दहा वाजल्यापासून पाच वाजता बसती. आणि एकटीच सायकलीवर जाते आणि एकटीच माघारी येते.
नाही आमच्यावर येते
हा ह्यांच्याबर जाते सायकली ह्यांच्यावर सायकली का तर ही सायकली जाते म्हणून ती पण सायकली जाते. अशी तर तराय नसते आमची.
आणि येताना
आमचा लय इसाळ आहे. जीव बारका पण इसाळ आहे मोठा.
अगं अन्याला म्हणलं की टीव्हीला जाताना आणि नेलंच नाही
हम्म.
शाळा सुटलेली होती मग
असून द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग शुभ सकाळ.
शाळा सुटली नाही तर न्यायचं
सगळेजण या मस्तपैकी चहा प्यायला.
तू काय करत होती मग?
बाय सगळ्यांना.
आम्ही डबल सीटच्या सायकल.